ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरातील बी केबिन रस्त्यालगतच्या भिंती आता रंगीबेरंगी चित्रांनी बोलक्या झाल्या आहेत. तीन हजार फूट लांबीच्या भिंतींवर विविध भित्तचित्र रेखाटली आहेत. अनेक कलाकारांनी ही भित्तिचित्र रेखाटली असून यात खेळ, कला, निसर्ग देखावे अशा वेगवेगळ्या थीमची ही चित्र रेखाटली असून त्यामुळे हा रस्ता रंगीबेरंगी झाला आहे. पंचवीस डिसेंबर रोजी श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना शाखेच्या वतीने होणाऱ्या स्ट्रीट फेस्टिवलच्या पार्श्वभूमीवर या रस्त्याचे रूपच पालटलं गेलं आहे. या रंगीबेरंगी झालेल्या भिंती सध्या अंबरनाथमध्ये आकर्षणाचा विषय ठरत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.